काय संध्याकाळचं गरम पण होतं आणि गॅसजवळ जायची इच्छा होत नाही आणि चपाती भाजी सुद्धा खायची नाही. मग काय करायचं, सरळ किचनमध्ये जायचं आणि मस्त हे दही धपाटे बनवायला घ्यायचे. म्हणजे चपाती भाजी बनवण्यापासून सुटका पण मिळते आणि एकाच पदार्थामध्ये पोट मन सगळं भरतं आणि लहान मुलांना सुद्धा आवडतात, त्यांना पराठ्यासारखे वाटतात आणि पौष्टिक सुद्धा तेवढेच आहे बरं का. आणि हो, सोबत इथं मेथ आंबा आणि साखर आंबा आणि ह्याची रेसिपी सुद्धा आधीच अपलोड केलेली आहे, तर जाऊन नक्की बघा. आणि धपाटे बनवायचे म्हटले की बऱ्याच जणींना प्रॉब्लेम येतो, म्हणजे त्यांना धपाटे व्यवस्थित बनवता येत नाही, एकतर थापता येत नाही किंवा भाजता येत नाही, थोडेसे प्रॉब्लेम येतात. तर छोटे छोटे टिप्स सुद्धा आहे धपाटे बनवण्यासाठी आणि त्यासाठी फुल व्हिडिओ नक्की बघा. तर चला पटापट सुरुवात करूया आपले पौष्टिक असे दही धपाटे बनवायला. नमस्कार, Food of my home's kitchen तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दही धपाटे कसे बनवायचे ते सांगणार आहे. तर चला पटापट सुरुवात करूया. काय करायचं आहे, एक मोठ्या आकाराचा कांदा छान बारीक चिरून घ्यायचा आणि हिरवी मिरची घ्यायची. मी इथं मोठी मोठी चिरले हिरवी मिरची, तुम्ही बारीक सुद्धा चिरू शकता, म्हणजे आमच्या घरच्या लोकांना दिसायला पाहिजे ना खाताना काढायचं, त्यांना तिखट अजिबात जमत नाही. त्यानंतर आहे ना थोडीशी लसणाची पेस्ट घातली आणि थोडीशी मस्त इथं हिरवीगार कोथिंबीर छान बारीक चिरून घातली. त्यानंतर बघा आता याच्यात पीठ घालायचे, तर आपण कोणतंच एक पीठ वापरणार नाहीये. तर माझ्याकडे ज्वारीचं पीठ होतं, तर मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं, गव्हाचं पीठ होतं एक वाटी गव्हाचं पीठ सुद्धा घेतलं आणि एक वाटी बेसन पीठ घेतलं. ह्याच्या व्यतिरिक्त जर तुमच्याकडे बाजरीचं नाचणीचं पीठ असेल ना, तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता, कारण तेवढेच आपले धपाटे आहे ना पौष्टिक बनतील. माझ्याकडे तीनच होते तर मी इथे तीनच पीठं घेतलीत आणि हे मिक्स पीठ घेतल्यामुळे आपले धपाटे खूपच पौष्टिक बनतील. त्यानंतर बघा आता आपण धपाट्यामध्ये सगळे आपले सुके मसाले घालून घेणार आहे. तर इथे मी सर्वात आधी घातले हळद, धना पावडर आणि लाल तिखट. तर आता मी आहे ना हिरवी मिरची पण घातली होती धपाट्यामध्ये आणि त्यामुळे लाल तिखट आहे ना थोडंच घातलं, कारण आमच्याकडे आधीच फिकं खातात आणि जर मी तिखटसुद्धा जास्त घातलं तर थोडे जास्तच तिखट होतील धपाटे, त्यामुळे थोडंसं फक्त लाल तिखट घातलं. त्यानंतर जिरं आणि मोहरीसुद्धा घातलं आणि चिमूटभर फक्त इथं बडीशोप घातली. बडीशोपनी आहे ना मस्त चव येते आपल्या धपाट्यांना. त्यानंतर काय करायचं, चांगले मोठे 2 चमचे तीळ घ्यायचे आणि हे तीळ घालायचे, कारण तीळ आणि धपाटे कॉम्बिनेशन मस्त लागतं. आणि हा शेवटी चवीपुरतं मीठ सुद्धा घालायचं, नाही तर मीठ विसरायच्यात. तर बघा आता मीठ घालून झालं. आता काय करायचं, हे सगळे पीठ आहे ना आणि सगळे मसाले हातानेच आधी चोळून घ्यायचे, कारण काय होतं आपण डायरेक्ट पीठ भिजवायला घेतलं तर कुठं मसाला लागतील, कुठं नाही लागणार, कुठं मीठ लागेल, कुठं तिखट लागेल, त्यामुळे सुखेच आहे ना आधी छान हे पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आता इथे मी आंबट दही घेतलं आहे एक वाटी, थोडंसं आंबट आहे पण छान गाढ मलाईवाला दही आहे. तर काय करायचं, थोडं थोडं दही घालून ह्या पिठाचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा. आता जर तुम्हाला जास्त आंबट नसेल आवडत तर तुम्ही ह्याच्यामध्ये ना थोडं अर्ध दही अर्ध पाणी सुद्धा घालू शकता, पण मी पूर्ण दह्यानेच भिजवलंय. आता ह्या धपाट्यांचं पीठ कसं भिजवायचं ते सांगते तुम्हाला. तर आपण चपातीचं पीठ घट्ट भिजवतो, तर धपाट्याचं पीठ जे असतं ना आपलं चपातीच्या पिठापेक्षा थोडं सैल असतं, म्हणजे आपण जर त्याच्यामध्ये असा बोट फसवून बघितला ना तर आपला बोट इझिली फसला जाईल, एवढं आपल्याला सैल हे धपाट्याचं पीठ भिजवायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता, मी तुम्हाला दाखवणारच आहे आता. आणि हां, त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, हे धपाट्याचं पीठ आहे ना छानपैकी असं 10 ते 15 मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवायचं, कारण जेवढं जास्त आपलं धपाट्याचं पीठ मुरेल ना तेवढे त्याचे धपाटे सॉफ्ट बनतील. इथे बघू शकता तुम्ही एवढं सैल आपल्याला पीठ भिजवायचं आणि आता मस्त ह्याला रेस्ट करू द्यायचं. याच्यावरून तुम्ही एखादा चमचा तेल वगैरे वाटलं तुम्हाला तर लावू शकता. आणि जेवढं हे छान म्हणजे मुरेल ना तेवढं ह्याला चिकनाई येईल आणि मस्त धपाटे बनवायला सोपं जाईल. लगे लगे कधीच धपाटे बनवायला घ्यायचे नाही, पीठ छान भिजून थोडा वेळ याला रेस्ट करू द्यायचं. त्यानंतर बघा आता आपलं 10 ते 15 मिनिटं झाले आहेत आणि धपाट्याचं पीठसुद्धा छान सॉफ्ट झालं आहे. तर आता मी धपाटे बनवायला घेणार आहे. तर इथे बघा मी एक प्लास्टिक घेतलं आहे, तर ह्याला मागून स्टिकर होतं, आतून नाही होतं. तर हां, धपाटे बनवण्यासाठी प्लास्टिकच घ्या, रुमाल वगैरे वापरू नका. म्हणजे तुम्ही जर पहिल्यांदा धपाटे बनवत असाल ना तर प्लास्टिकवर तुम्हाला खूप सोपं जाईल. आणि तवा मी इथं लोखंडी तवा घेतला आहे धपाटे बनवण्यासाठी. तुमच्याकडे ॲल्युमिनियमचा तवा वगैरे असेल तर तो नका घेऊ, लोखंडी तवा घ्या. लोखंडी तव्यावर धपाटे खूप छान बनतात. त्यानंतर सोबतच तेलसुद्धा घेतले आणि थोडेसे तीळसुद्धा घेतले वाटीमध्ये आणि तवा गरम करायला ठेवून दिलाय. त्यानंतर बघा आता हे तेल असं बोटांनी घ्यायचं आपल्याला आणि ह्या प्लास्टिकवर पूर्ण असं पसरवून घ्यायचं आहे. प्लास्टिकवर खूप इझिली धपाटे बनवले जातात, म्हणजे एकदम असे आपल्याला धपाटे थापायला खूप सोपं पडते. त्याच्यामुळे प्लास्टिकवर तुम्ही एकदा धपाटे नक्की बनवून बघा. आणि हाताला थोडं तेल होतंच माझ्या, मी प्लास्टिकला लावलं होतं तर त्या हातानेच मी इथं थोडासा गोळा घेतला आणि आणखी थोडंसं तेलाचं बोट घेतलं. म्हणजे काही लय तेल नाही आहे, फक्त एक एक थेंब तेल लागत असेल म्हणा, लय जास्त तेलकट होत नाही तुम्हाला वाटेल असं, पण थोडं थोडंसं असं आपलं एक एक थेंब तेल लागतं. आणि तेलाचा हात घेऊन मी हे धपाटे थापून घेतले. इथं बघू शकता तुम्ही प्लास्टिकवर पसरवायला आहे ना खूपच सोपं जातं. आणि असे चार बोटाच्या साह्याने आपल्या बोटाने असं दाबू दाबून हे सगळे धपाटे असे छान थापून घ्यायचे. म्हणजे आहे ना मस्त ह्याच्यावर पातळ असे आपल्याला जेवढे पातळ आपल्याला धपाटे बनवायचे आहेत ना तेवढे पातळ आपण थापू शकतो. आणि मस्त ह्याला बघा असं बोटांनी असं पसरवून घ्यायचं आणि दुसऱ्या हाताचं एक बोट आहे ना त्याच्या कडेला लावायचं. म्हणजे काय होतं त्याची कडासुद्धा छान प्लेन होत जाते, उलत नाही. आणि आतून पण छान व्यवस्थित भाजून व्हायला हवं म्हणून मी ह्याच्यामध्ये आहे ना असे होल बनवले. त्यानंतर हाताला असं तेल लावून घ्यायचं आणि हे प्लास्टिक आपल्या हातावर असं उलटवून द्यायचं. बघा इझिली निघाला का नाही पटकन. आणि तवा गरम झाला होता तर गरम तव्यावरच मी हा धपाटा असाचा असाच टाकून दिला. आणि हा काही तुटत नाही तवा वगैरे बनताना, कारण पीठ छान मस्त मुरलं होतं त्यामुळे ते मस्त त्याला चिकनाई राहते, हा तुटत नाही अजिबात. त्यानंतर आता ओल्या ओलीच काय करायचं ना ह्याच्यावरती थोडेसे तीळ असे पसरवून द्यायचे. हे बघा तीळ आणि मस्त टेक्स्चर येतं, दिसायला छान दिसतात आणि खूप टेस्टीसुद्धा बनतात. आणि एक साईड छान असा मंद आचेवर भाजून घ्यायचा. त्यानंतर बघा असं परत हे घ्यायचं आपलं उलथनं, त्याने काय करायचं ना तेल थोडं थोडं एक एक थेंब तेल आजूबाजूने त्याला सोडत जायचं. जरा उलथनं आतमध्ये टाकून बघायचा धपाटा निघतो का नाही ते चेक करायचं. आणि बघा थोड्या वेळाने धपाटा निघेल तुमचा आणि मग त्याला दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचं. असं करून दोन्ही बाजूने छान मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपला धपाटा भाजून घ्यायचा आणि खूपच टेस्टी हे धपाटे लागतात. इथे बघू शकता तुम्ही हा धपाटा छान आपला भाजून झाला आहे आणि बघा दिसायला खूप छान दिसतोय आणि टेस्टी पण खूप झाला होता.
मुलं अशी भाकरी वगैरे खायला मागत नाहीत, पण जर आपण ह्या भाकरीचं पीठ असं म्हणजे ज्वारीचं पीठ मिक्स करून धपाटे बनवले ना, तर धपाटे त्यांना मात्र खूप छान आवडतात. इथे बघा एक झाला होता, मी तुम्हाला आणखी दुसरा बनवून दाखवते. बघा त्याचा मीडियम आकाराचा गोळा घेतला, प्लास्टिकवर छान ठेवला आणि तेलाचं बोट घेऊन हे धपाटे थापले आणि दुसऱ्या हाताच्या बोटाने त्याची कडा आहे ना अशी दाबून त्याला असं गोल होण्यास मदत केली. तर बघा आपला धपाटा असा दुसरा धपाटासुद्धा मी इथं बनवून घेतला आहे. एका हाताने त्याला सपोर्ट द्यायचा म्हणजे त्याची कडा छान अशी प्लेन होऊन जाते आणि एका हाताने आपले धपाटे थापून घ्यायचे. याच्यात टोमॅटो मी घातला नाही आहे ह्या धपाट्यामध्ये, टोमॅटो घालायची गरज नाही कारण आपण हे दह्यानेच भिजवलं होतं. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, पण नाही घातला तरीही चालतो. किंवा त्याच्या व्यतिरिक्त काही दुसऱ्या भाज्या घालायच्या असल्या ना तुम्हाला, गाजर वगैरे असं, तर तुम्ही ते सुद्धा घालू शकता. मी इथं तव्यावर थोडं तेल स्प्रेड केलं, हाताला तेल घेऊन परत हातावर घेतला धपाटा आणि ह्याला वरून तीळ घालून मस्त हा धपाटासुद्धा दोन्ही बाजूनी खरपूस असा भाजून घ्यायचा. इथे बघा कड्यानी मस्त तेल सोडायचं आणि रात्रीच्या जेवणापासून सुट्टी मिळते. एकच पदार्थ म्हणजे चपाती भाजी बनवण्याची टेन्शन पण नाही. लहान मुलं सुद्धा पराठे आहेत म्हणून आवडीने खातात आणि आपली सुद्धा क्रेविंग भागते आणि खूप पौष्टिक आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात बनून जातात, काही जास्त मेहनतीचं काम नाही आहे. उन्हाळ्याच्या दिवसात असंही आपल्याला खूप गरम होतं. मग हे पौष्टिक आणि टेस्टी धपाटे तुम्ही नाश्त्याला बनवताय की रात्रीच्या जेवणाला बनवताय, मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते. सोबतीला इथं आहे साखर आंबा मेथांबा, व्हिडिओ जाऊन नक्की बघा. आणि हां, आजच्या रेसिपीमध्ये थोडं जरी काही आवडलं असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा, कारण त्यानं मला खूप मोटिवेशन मिळतं. तोपर्यंत बाय, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.